पार्टी आहे, राज्यात भारतीय जनता पार्टी आहे. आपल्या सांगलीत आमदारांची संख्या सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टीची आहे. आपल्या जतचे आमदार आहेत, त्यामुळे जतमध्ये सुद्धा नगर परिषदेवर आपण नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक जर भारतीय जनता पार्टीचे केले तर काम करायला सोपं जाते. म्हणून तुम्हाला या सर्वांना आम्ही विनंती करायला आलोय की ही महापालिका, ही नगरपालिका, ही नगर परिषद ही तुम्ही सर्वांनी मिळून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या. त्याच्यानंतर जी परिस्थिती या ठिकाणी आत्ता आधी होती ती परिस्थिती सगळ्यात चांगली, तुमचे रस्ते होतील, सगळ्यात चांगले या ठिकाणी व्हिजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते या ठिकाणी राबतोय. तुम्हा सर्वांना सांगलीत ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच पद्धतीनं अखंड महाराष्ट्रात काम चालू आहे. आपल्याला जर तुम्हाला कुणाला मी एक कार्यकर्ता, एक सुधीरदादांचा कार्यकर्ता आणि एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी आलोय. सांगलीत आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही पद्धतीची गरज लागू दे, तुमचा हा लहान भाऊ सुधीरदादांचा कार्यकर्ता, एक महापालिकेचा एक कार्यकर्ता म्हणून, एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी थांबीन. आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही सर्वांनी निवडून द्यावं अशी मी नम्रतेची विनंती करतो.
विजय करावा आणि सर्व जतकरांनी, सर्व आपल्या व्यापारी वर्ग लोकांनी, सर्व आमच्या आमचे जे उमेदवार आहेत जतचे भारतीय जनता पार्टीला सर्व सर्वांच्या पाठीमागे राहून सर्वांनी मधून प्रचंड मतं निवडून हीच माझी विनंती आहे.